मित्रांनो, सप्रेम जय भीम. पाहूया शाहू महाराजांचे शैक्षणिक धोरण. महात्मा फुले यांना आपला आदर्श मानून छत्रपती शाहू महाराजांनी दलित शोषितांच्या शिक्षणाकडे अधिक लक्ष दिले. 10 नोव्हेंबर 1918 रोजी मुंबई येथे झालेल्या अस्पृश्य वर्गाच्या अधिवेशनात छत्रपती शाहू महाराज म्हणाले की आमच्यासाठी शिक्षणासाठी एवढ्या अडचणी होत्या की सातारा येथील छत्रपती प्रतापसिंग महाराज यांनासुद्धा अर्ध्या रात्री शिक्षण घ्यावे लागायचे, तर इतरांची गोष्टही निराळी. तरीसुद्धा शाहू महाराज यांनी आपली हार न मानता समाजाच्या नवनिर्मितीसाठी प्रत्येकाने शिक्षण घेणे अगत्याचे आहे असे त्या अधिवेशनात प्रतिपादन केले. ब्राह्मणांच्या विरोधात चाललेल्या ब्राह्मणेतरांच्या आंदोलनात महात्मा फुलेनंतर छत्रपती शाहू महाराजांनी महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडली. ते म्हणतात, जोपर्यंत भारतातील प्रत्येक स्त्री पुरुषास शिक्षण मिळणार नाही तोपर्यंत भारत हा स्वतंत्र, सार्वभौम, समृद्ध, एकजीव, सामर्थ्यवान होणार नाही. Doctor Kavlekar, Non Brahmin Movement in Southern India, Shivaji Maharaj University Publication, 1979, page number 53. यावरून छत्रपती शाहू महाराज यांची या देशाविषयी किती उदात्त संकल्पना होती, त्यांच्या या देशावर किती प्रगाढ प्रेम होते, अगाध निष्ठा होती हे दिसून येते. शिक्षणातील दलितांच्या अधिकारांना अधिक महत्त्व देत शाहू महाराज म्हणतात, जोपर्यंत संपूर्ण समाजातील जाती, पंथ, धर्मातील लोकांमध्ये शिक्षणाचा पूर्णतः प्रचार होत नाही तोपर्यंत त्यांच्या हातात सत्ता देणे अनुचित आहे. दलित शोषितांच्या शिक्षणाचे महत्त्व विशद करताना ते म्हणतात की आपल्या निवडणूक क्षेत्रातील अधिकारी आणि त्यांना मिळवण्याची थोडीफार शक्ती त्यांच्यात येत नाही, सोबतच दलित पीडित शोषित समाजामध्ये शिक्षणाप्रती आवड निर्माण होत नाही तोपर्यंत स्वातंत्र्य देणं मला योग्य वाटत नाही. यावरून असे स्पष्ट होते की दलित पीडित शोषित समाजाला शैक्षणिक अधिकारासोबतच राजकीय अधिकारही मिळावेत असा आग्रह छत्रपती शाहू महाराजांचा होता. ज्या अनिष्ट, क्रूर, पाशवी आणि रानटी रूढी बंधनात दलित समाज अडकलेला आहे त्यातून त्याची मुक्तता करून घेण्याची त्यांची मनीषा स्पष्ट करताना ते म्हणतात, मला असे वाटते की आमच्यामध्ये जी जी जातीयतेची निष्ठुर निरर्थक बंधने आहेत त्यातून जर मुक्त व्हायचे असेल आणि आपल्या देशाला वैभवशाली समृद्ध बनवायचे असेल तर या अमानुष बंधनांना तोडून टाकणे गरजेचे आहे. जाधव बीबी, राजर्षी शाहू महाराजांची भाषणे, पृष्ठ क्रमांक 4. जोपर्यंत शैक्षणिक धारणा समाजाच्या शेवटच्या स्तरापर्यंत पोहोचणार नाही तोपर्यंत समाज सक्षम आणि सामर्थ्यशाली होणार नाही. याहीपेक्षा देशाला जर बलशाली राष्ट्र बनवायचे असेल तर दलित शोषित समाजातील लोकांना शिक्षणाचे अधिकार मिळणे गरजेचे आहे असे शाहू महाराज म्हणायचे. त्यांना पूर्णपणे माहीत होतं की ब्राह्मण समाजाला शिक्षणाचे अधिकार असल्यामुळे ते ब्राह्मणेतर समाजावर आपले अधिकार गाजवतात. या कारणामुळे शाहू महाराजांनी दलितांसाठी शिक्षण सक्तीचे व निशुल्क केले व त्या प्रकारचा एक कायदा अंमलात आणला. याबद्दल आपले विचार व्यक्त करताना ते म्हणतात, कनिष्ठ वर्गातील लोकांची बौद्धिक आणि त्यांच्या ज्ञानसंपदेच्या मार्गात जी अनेक निर्बंध घातली गेली ती तोडण्याची शक्ती बहुजन समाजातील लोकांच्या शरीरात संचारण्यासाठी त्यांचे प्राथमिक शिक्षण सक्तीचे व निशुल्क करणे काळाची गरज आहे. त्यासाठी अशा प्रकारचा कायदा करणे आवश्यक आहे. त्यामुळे येणारी पिढी ही शिक्षित होणार असा माझा विश्वास आहे. जाधव बीबी, राजर्षी शाहू महाराजांची भाषणे, पृष्ठ क्रमांक 74. जातीयतेच्या निर्मम, क्रूर आणि रानटी बंधनातून मुक्त होण्यासाठी शिक्षण हे फार मोठी संजीवनी म्हणून कार्य करेल अशी त्यांना खात्री होती. तर धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया. पाहूया पुढचा भाग.